श्रावणात जी स्त्री एक मिठाचा दिवा असा लावते तिचे घर पैशाने भरते. नंबर 1, गुप्तपणे लावा मिठाचा असा एक दिवा जो श्रीमंती तुमच्या पायाशी आणेल. नंबर 2, पैसा खेचणारा हा दिवा तुम्हाला करोडपती बनवेल. फक्त हा कोणालाही न सांगता उपाय करा. तुमच्या घरातील नशिबाचे दारे उघडणारा असा हा उपाय आहे जो फारच कमी लोकांना माहीत आहे. हा उपाय केल्यावर जे घडतं ते ऐकून तुमचा विश्वास बसणार नाही. पैसा येणं, समृद्धी मिळवणं, वाद मिटणं हे सगळं एका मिठाच्या दिव्यामुळे होतं. पण तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, त्याची वेळ कोणती, तो कोणत्या दिशेला आणि कोणता मंत्र म्हणायचा, आज आपण एक गुप्त रहस्य उलगडणार आहोत. श्रावण महिन्यात अद्भुत असा हा सिद्ध उपाय जो तुमचं आयुष्य बदलून टाकणारा, जरूर करा. पण या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही ह्या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल, माझा आवाज सर्वप्रथमच ऐकत असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी माता नक्की लिहा. मिठाचा दिवा म्हणजे काय? मिठाचा दिवा म्हणजे शुद्ध सैंधव नमक, म्हणजे शुद्ध सैंधव मिठाचा वापर करून तयार केलेला दिवा, ज्यात कापूर आणि तुपाचा वापर केला जातो. यामध्ये धनसंपत्ती खेचण्याची शक्ती असते. फक्त अग्नी नाही तर तो एक प्रकाशाचा, ऊर्जेचा झोत असतो. हजारो वर्षापासून तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्याचा वापर सौख्य आणि प्रगतीसाठी करत आलेले आहेत. मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा. हा फक्त श्रावण महिन्यात लावावा आणि याचा प्रचंड असा प्रभाव असतो. श्रावण महिना म्हणजे देवाचे उत्सर्जन कालखंड. शिव आणि शक्ती त्याचबरोबर आणि लक्ष्मीची शक्ती दोन्हीही सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन होण्यासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. या महिन्यात वातावरणातील ऊर्जेचा लहरी ह्या प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कार घडतो. मिठाचा दिवा कसा तयार करायचा ह्याची संपूर्ण कृती मी सांगणार आहे. चला तर मग सुरुवातीला साहित्य जाणून घेऊ. यासाठी तुम्हाला लागणार आहे शुद्ध सैंधव मीठ 1 वाटी, पितळ किंवा मातीचा दिवा, तूप आणि म्हणजे देशी गाईचं तूप आणि कापूस, कापूर, त्याचबरोबर 1 चमचा गोमूत्र. दिवा तयार करण्याची पद्धत. एका दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर कापसाची वात ठेवा. त्यात थोडंसं तूप टाका. देशी गाईचं तूप वापरायचं आहे असेल तर, नसेल तर आपलं घरचं साजूक तूप वापरलं तरीही चालतं. त्यावरती एक कापूर ठेवायचा आहे. कापूर भीमसेन असेल तर चांगलेच. त्यात थोडा अंश त्या दिव्यात टाका आणि हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या किंवा पितळेच्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. कोणत्या दिवशी हा दिवा लावायचा आहे तर श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी, पण विशेषतः श्रावणातील दुसरा किंवा शेवटच्या सोमवारी हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर नशीब दरवाजे फोडून घरात येतं. दिवा लावताना कोणती दिशा आणि कोणती वेळ चांगली? वेळ ही सूर्योदयानंतर म्हणजे ब्रह्ममुहूर्तात सकाळी 6 ते 7:30 दरम्यान. दिशा पूर्व किंवा उत्तरेच्या दिशेला तोंड करून दिवा लावावा. ठिकाण देवघरात किंवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ आतल्या बाजूला. दिवा लावताना म्हणा हा मंत्र. दिवा लावताना हा मंत्र मनात म्हणू शकता किंवा हलक्या आवाजात म्हणू शकता. हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. ओम नमः शिवाय. ओम धनदाय नमः. हा मंत्र तुम्हाला एकाच दिव्यात 3 मंत्र मनात म्हणायचे आणि दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा काय काय बदल घडवतो? घरातील दुःख आणि दारिद्र्य दूर होतं. अडकलेला पैसा असेल तर तो परत येतो. नकारात्मक ऊर्जा जी असेल घरात ती जळून खाक होते. पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी स्थिर होते. कामधंद्यात यश येऊ लागतं. मन शांत होतं. घरातील वादविवाद जे आहेत ते मिटतात. त्याचबरोबर अचानक धनलाभाचे संकेत मिळतात आणि कर्ज उतरण्यास सुरुवात होते. सौख्य, समाधान आणि सुख येऊ लागतं.
स्वप्नातही नकारात्मक संकेत जे मिळतात ते बंद होतात आणि सकारात्मक संकेत मिळू लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं गुप्त संकेत तुम्ही हे लक्षात ठेवा, ते म्हणजे दिवा विझू नये किंवा दिवा दररोज एकाच वेळी लावा. जर दिवा लावल्यावर अचानक गोड वास आला तर समजा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळाला. जर दिव्याभोवती निळसर प्रकाश दिसू लागला तर घरातील शक्तिशाली जी नकारात्मक शक्ती असते ती नष्ट होऊ लागली. दिवा लावताना ह्या 5 चुका अजिबात करू नका. ते म्हणजे नंबर 1, मिठाच्या दिव्यात साधं मीठ वापरू नका, त्यासाठी फक्त सैंधव मीठच वापरा. नंबर 2, दिवा शौचालयाजवळ किंवा बेडरूममध्ये अजिबात लावू नका. नंबर 3, दिवा लावताना चपला पायात असू नयेत. नंबर 4, स्त्रियांनी रजस्रावाच्या काळात हा उपाय करू नये, म्हणजे मासिक धर्म अडचण असेल तर हा उपाय करू नये. नंबर 5, दिवा लावून त्याच जागी बसून TV किंवा मोबाईल पाहत बसू नका, तो काळ ध्यानासाठी वापरा. दिव्याचे परिणाम जाणून घेऊया. एक सत्यकथा आहे. ज्या स्त्रीने हा दिवा लावला होता त्या स्त्रीला बँकेत कामाला होती. सतत तिला अडचणी, वाद, पैसा हातातून निसटायचा. एक वृद्ध साधू त्यांनी तिला हा उपाय सांगितला. तिने श्रावणात प्रत्येक सोमवारी हा मिठाचा दिवा लावायला सुरुवात केली. तिला 3 आठवड्यात तिचं प्रमोशन झालं, घरातील कर्ज मिटलं, घरात सुख शांतता आली, समाधान आले. हे सगळं घडलं फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हा उपाय करण्यासाठी जे श्रद्धाहीन आहेत त्यांनीच हा उपाय करावा. जे गोंधळ, मस्ती किंवा अजागतीपण करतात, ज्यांना विश्वास नाही त्यांनी हा उपाय अजिबात करू नका किंवा केवळ हौस म्हणून हा उपाय अजिबात करू नका, त्यांना लाभ मिळणार नाही. ज्यांचा पूर्ण विश्वास आहे त्यांनी विशेष दिवशी विशेष फल मिळणारा हा श्रावण सोमवारी फळ मिळणारा हा दिवा अवश्य लावा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी देवीभ्यो नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा छान असाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.